रुक्मिणी स्वयंवरातील सहाव्या भागाला सुरुवात करूयात. या भागामध्ये रुक्मिणीचे वर्णन केलेले आहे. चला तर काय वर्णन आहे ते ऐका. चंद्राच्या रूपात बिंबातून ओघळणाऱ्या सु सुधातुषाराची पुतळी आकाराला यावी अशी ही रुक्मिणी रूपसुंदरी होती. मूर्त सौंदर्य देवताच माणसाचे रूप घेऊन या सृष्टीत जन्माला आली होती. तिचे रूपवर्णन तरी कोणत्या शब्दांनी करावे? रुक्मिणीच्या रूपात वर्णन करताना प्रत्यक्ष शुकमु शुकमुनीच भाग भागवतामध्ये म्हणाला आहे की, अरे परीक्षिता, त्या रुक्मिणी मातेच्या सौंदर्याचे वर्णन करायचे तर मला वाटते असे म्हणायला हवे की लावण्यामध्ये जी अव्यक्त अशी वेधक आकर्षण शक्ती असते तीच तिच्या रूपात व्यक्त झाली होती. तिच्याकडे पाहून असे वाटे की क्षीरसागराचे जे दृश्य सारखे विष्णूचे ध्यान करीत असते तेच आता विष्णूचा अवतार कृष्णरूपाने पृथ्वीवर झाल्यामुळे स्वतःही मनुष्याचे रूप घेऊन अवतरले होते. ज्या श्रीकृष्णाला केवळ एका ब्रह्मराक्षसाचीच गोडी आजवर होती, त्यानेही रुक्मिणीच्या अधररसाच्या गोडीवर मोहून चुंबनाने तिच्या वदनाचा सन्मान केला. त्या वदनाच्या सौंदर्याला या विश्वात दुसरी उपमा शोधायची तरी कुठे? आणि रुक्मिणीच्या डोळ्यातील ते दृष्टिभाव, त्याची तुलना कमलाशी करायची की हरिणाच्या डोळ्याशी? ही तुलना होईल तरी कशी? रुक्मिणीच्या दृष्टीला ब्रह्मस्वरूप श्रीकृष्णाच्या दर्शनाचे परमभाग्य लाभते. ते कमलिनी आणि हरिणी यांना कुठून लाभायचं? खरोखर रुक्मिणीच्या राजस सौंदर्य वैभवाचे वर्णन कोणालाही करता येणारच नाही. तरीही भागवतापासून पद्मपुराणापर्यंत रुक्मिणीच्या स्वयंवराची कथा आलेली आहे. तिथे देव श्रीकृष्णासमोर अनेक भाटबंदीजनांनी, यक्षकिन्नरांनी रुक्मिणीचे वर्णन केले आहे. तेच आता मी नरेंद्र कवीही सांगणार आहे. जे सौंदर्य श्रीकृष्णाला जिंकून त्यांनाही घरात घुसले, त्याच्याही घरात घुसले. त्याच्या मोठेपणाचे वर्णन करणे भागच आहे. म्हणून जसजसे प्रसंग येतील तसे तसे मी रुक्मिणीचे वर्णन करणार आहे. आता मी जो प्रसंग वर्णन करीत आहे त्यावेळी ती रूपराणी राजलक्ष्मी रुक्मिणी तिच्या पित्याला भेटण्यासाठी मोठ्या कौतुकाने आणि लाडीपणे राजसभेत जायस निघाली आहे. हा भाग येथेच पूर्ण झाला.